नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सर्वात महत्त्वाची इन्फॉर्मेशन जो आहे ते म्हणजे M C C all India quota M B B S B D S AIIMS JIPMER आणि पंधरा टक्के गव्हर्नमेंटसाठी M B B S B D एसचा, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसचा रिझल्ट पब्लिश झाला. त्याला आपण प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट असं म्हणतो, म्हणजे तात्पुरती निवड यादी असं म्हणतो. त्यानंतर एक दुसरी निवड यादीसुद्धा एम सी सीच्या वेबसाईटवरती पब्लिश झालेली आहे आणि त्याचबरोबर एक नोटिफिकेशन पण आपल्याला सांगितलेलं आहे. त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आज हे जे रिझल्ट लागलेलं आहे याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणतो, मेरिट सिलेक्शन लिस्ट असं म्हणतो. हे प्रोव्हिजनलचा अर्थ असा की फायनल नाही, खरं पाहता बऱ्यापैकी याच्यामध्ये बदल होत नाही, पण तरीसुद्धा एक नोटिफिकेशन आज दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की रिवाइज्ड प्रोव्हिजनल रिझल्ट जो आपल्याला सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी जो एम सी सीच्या वेबसाईटवरती पब्लिश झालेला आहे, त्या संदर्भात काही विद्यार्थ्यांमध्ये काही डिस्क्रिपन्सी इन डिस्क्रिपन्सी असेल, म्हणजेच तुम्हाला काही तक्रार असेल तर तुम्ही त्या तक्रार करू शकता. उद्या म्हणजेच तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत M C C results query at the rate Gmail dot com यावरती तुम्हाला काही जर क्वेरी असेल तर तुम्ही करू शकता. तोपर्यंत हा जो रिझल्ट आहे त्याला आपण प्रोव्हिजनल असं म्हणूया किंवा प्रोव्हिजनल मेरिट निवड यादी असं किंवा सिलेक्शन लिस्ट असं म्हणा, अलॉटमेंट लिस्ट असं म्हणता येऊ शकतं. आणि आफ्टर दिस म्हणजेच अकरा उद्या सकाळी अकरा वाजेच्या नंतर <clears throat> फायनल सिलेक्शन लिस्ट किंवा अलॉटमेंट लिस्ट आपल्याला मिळेल आणि त्यानंतर आपल्याला सर्वांचं जे लिस्ट सिलेक्शनमध्ये झालेलं आहे असं सर्वांसाठी एक लिंक आम्ही तुम्हाला देऊ आणि त्या लिंकवरती तुमचं अलॉटमेंट लेटर मिळालेलं असेल. वास्तविक पाहता त्यांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे की candidate the candidates are further inform to inform that the provisional result is only indicative in nature, subject to change. म्हणजेच हा जो रिझल्ट दिलेला असतो प्रोव्हिजनल, हा चेंज होण्यासाठी असण्याचं नेचर असणारा हा रिझल्ट आहे. त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं विद्यार्थी याच्यामध्ये सिलेक्शन झालंय आणि फायनलमध्ये नाही झालं तर ह्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे म्हणून तुम्ही कोर्टामध्ये वगैरे कायदेशीर आपल्याला विरोधात जाता येत नाही, कारण हे प्रोव्हिजनल म्हणून सांगितलेलं आहे. तर असं पण याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगानं जो उभा राहतो तो म्हणजे आता या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या टॉपिकमधून सिलेक्शन झालेलं असू शकतं, म्हणजेच एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्याच्या डीम्ड किंवा एम्स जिपमर आणि पंधरा टक्के गव्हर्नमेंट आणि प्रा गव्हर्नमेंटच्या कोट्यामध्ये ए MBBS आणि bds मध्ये सिलेक्शन यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना हे कॉलेज घेणं कंपल्सरी आहे. आता या लिस्टमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे ऑल इंडिया कोट्याच्या तिसऱ्या राऊंडमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं नुसतं याच्यामध्ये यादीमध्ये नाव असेल, <clears throat> मग ते डीम्ड असेल, एम्स जिपमरमध्ये असेल, तर तुमचा दुसरा जो आपला जो काही महाराष्ट्र राज्याचा सीईटी सेलचा तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट आणि येणे बाकी आहे, तर त्याच्यामध्ये तुमचा विचार होणार नाही. तर का कारण का तर जर समजा तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये अलॉट झालं एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्याच्या M B B S B D एसच्या राऊंडमध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल, नुसतं अलॉट झालेलं असेल, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या स्टेटमधल्या पंच्याऐंशी टक्क्यामध्ये इलिजिबल राहत नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला चॉईस फिलिंग केलेली आहे, त्यामुळे आपल्याला वाटत असेल की आपल्या महाराष्ट्र राज्याच्या प्रोसेसमध्ये आपला नंबर लागू शकेल, परंतु ह्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल आणि तुमचं यादीमध्ये सिलेक्शन झालेलं असेल तर तुमचा निवड यादी म्हणजे चॉईस फिलिंग तुम्हाला करायला दिलेली असली तरी सुद्धा मात्र सीईटी सेलच्या महाराष्ट्र सीईटी सेलमधील असणाऱ्या राऊंड थ्रीमध्ये M B B S B D एसच्या यादीमध्ये तुमच्या या विद्यार्थ्यांना ब्लॉक दिसणार आहेत. तुम्ही डी जी एच एसमधून तुम्हाला ब्लॉक केलेलं आहे असं सांगितलेलं आहे, म्हणजेच याचा अर्थ तुम्ही डिस्क्वालिफाय केलेलं असणार आहे. त्यामुळे ही लिस्ट फार महत्त्वाची आहे. या यादीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे अशा विद्यार्थ्यांचं एफ सीईटी सेलच्या M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडमध्ये विचार केला जाणार नाही. आता या अनुषंगाने एक दुसरा प्रश्न उपस्थित राहतो, तो म्हणजे आपला रिझल्ट कधी लागेल. खरं पाहता एन एम सीच्या वेबसाईटवरती दोन कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामधले आलेले होते. त्यामध्ये doctor D Y Patil medical college deemed university पण मावळचं ते अगोदर झालं होतं. त्याचबरोबर M G M medical college deemed university Panvel हे कॉलेज आलेलं होतं. ते एन एम सीच्या वेबसाईटवरती आपल्याला दिसलेलं होतं. त्याच्यासाठीचा वेळ सुद्धा वाढवून आपल्याला एम सी सीमध्ये मिळालेला होता. परंतु मालती Medical College प्रायव्हेट जे Medical College मूर्तिजापूर अकोलामध्ये आलेलं आहे त्याच्यामध्ये पन्नास सीट्ससुद्धा आपल्याला दिसून आलेल्या आहेत एन एम सीच्या वेबसाईटवरती. म्हणजे एन एम सीनं अपडेट जरी केलेलं असलं तरीसुद्धा महाराष्ट्रामधल्या एम यू एच एस म्हणजे महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेसमध्ये त्याची मान्यता मिळालेली असेल का, तर मिळालेली असू शकेल, ते माहीत नाही, पण जर मिळाली तर आणि सीईटी सेलकडे ते अपडेट झालं तर मात्र आपल्याला चॉईस फिलिंगसुद्धा थर्ड राऊंडला येऊ शकते. पण जर समजा सीईटी सेलकडे ते अपडेट झालेलं नसेल, तुमच्या एन एम सीच्या वेबसाईटवरती जर दिसलेलं असलं तरीसुद्धा काही राऊंडसुद्धा म्हणजे त्याचे काही इन्स्पेक्शन्स बाकी असू शकतात. आणि एम यू एच एस म्हणजे Maharashtra University of Health Sciences नाशिकमध्ये हे अपडेट व्हायला पाहिजे. त्याचबरोबर सी ई टी सेलच्या जी काही यादी आहे त्याच्यामध्ये अपडेट झालं तरच हे मालतीसाठी आपल्याला नवीन चॉईस फिलिंग येऊ शकते. कदाचित ते अपडेट झालेलं नसेल तर डायरेक्ट रिझल्ट लावू शकतो आपला महाराष्ट्र राज्याच्या सी ई टी सेलच्या M B B S B D एसचा. त्यामुळे M B B S B D एसचा result कधी लागेल तर आज एम सी सीचा रिझल्ट लागलेला आहे ऑल इंडिया कोट्याचा, त्याचा आणि सी ई टी सेलचा जवळचा संबंध आहे. M C C all India कोट्याचा आजचा रिझल्ट उद्या फायनल होईल, म्हणजे उद्या म्हणजे तेवीस तारखेला फायनल होऊन जाईल. तिथून पुढे एक तीन ते चार दिवस म्हणजे तेवीस पासून जवळपास चोवीस पंचवीस सव्वीसच्या दरम्यान सत्तावीसच्या दरम्यान वगैरे आपल्याला महाराष्ट्र राज्याचा रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. आता यामध्ये जर समजा मालती कॉलेज अपडेटेड झालेलं असेल सी ई टी सेल आणि एम यू एच एस वरती तर मात्र चॉईस फिलिंग येऊन तुम्हाला डेट वाढवू शकणार आहे. आता एम सी सी म्हणजे ऑल इंडिया कोट्यासाठी उद्यापासून रिपोर्टिंगचा दिवस आपल्याला जवळपास सात ते आठ दिवस मिळणार आहे. तेरा तारखेपासून जवळपास एक तारखेपर्यंत वगैरे आपल्याला वेळ मिळू शकतो. मग कदाचित हा महाराष्ट्र राज्याचा रिझल्ट हा दोन ते तीन दिवसामध्ये येऊ शकतो. बऱ्याच वेळा ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सी मध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असेल तर तुम्ही महाराष्ट्र किंवा त्याच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्ही भाग घेऊ शकत नाही, तुम्ही तिथे डिस्क्वालिफाय होत असता. ज्या पद्धतीनं डबल ए ट्रिपल सी म्हणजे AYUSH admission central counselling committee जशी सेंट्रल लेवलवरती B M S B H M S आणि बी एम एस साठी काम करते, तशीच सी ई टी सेलच्या सुद्धा B M S B U M S आणि बी एच एम एसच्या ग्रुप बी मधील सुद्धा त्यांच्याशी कोरिलेट असतं. डबल ए ट्रिपल सीने मात्र बी एम एस मध्ये qualified B M S B H M एसच्या राऊंडमध्ये महाराष्ट्र किंवा भारत देशातल्या त्यांच्या त्यांच्या स्टेट काउन्सिलिंगच्या ग्रुप बी मध्ये म्हणजेच B M S B H M S आणि बी एम एस मध्ये डिस्क्वालिफाय झाल्याची यादी पब्लिश केलेली आहे डबल ए ट्रिपल सीने. परंतु M B B S B D एसच्या बाबतीमध्ये एम सी सीने तशा प्रकारची यादी पब्लिश केलेली नाही, त्यामुळे डायरेक्ट एम सी सीचा रिझल्ट आता लागलेला आहे. यानंतर आपल्याला काय काय येणं बाकी आहे बघा. एम सी सीचा रिझल्ट लागलाय आता, याच्यासाठीचं रिपोर्टिंगची वेळ येईल, त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचा रिझल्ट येईल. परंतु जे विद्यार्थी ऑल इंडिया कोट्याच्या तिसऱ्या राऊंडमध्ये एम सी सी मधून जर सिलेक्शन यादीमध्ये नुसतं नाव जरी आलेलं असेल तरी सुद्धा तुमचा तिसऱ्या राऊंडमध्ये स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कुठेही तुमचा डिस्क्वालिफाय दिसणार आहात. त्यामुळं त्याचा रिझल्ट जो आहे तो दोन ते तीन दिवसामध्ये लागेल, सत्तावीस सव्वीसच्या आसपास रिझल्ट लागू शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कदाचित हा कन्सेप्ट मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. दरवर्षी काउन्सिलिंगच्या प्रक्रियेमध्ये ही सर्व प्रक्रिया होत असतात, परंतु यावर्षी एम सी सीमध्ये खूप सारे कॉलेज आल्यामुळं त्यांचा राऊंड थोडासा डिले डिले होत जायचा आणि एम सी सीचा ऑल इंडिया कोट्याचा राऊंड झाल्याशिवाय तर आपल्याला स्टेट काउन्सिलिंगचे राऊंड करता येत नसतात.
त्यामुळे कदाचित ह्या गोष्टी काही काही वेळा झालेल्या आपल्याला दिसल्या असतील. आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना कदाचित हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा आहे म्हणून हा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. जर ह्या व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला आपला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राम दोन हजार सव्वीस असेल किंवा मॅनेजमेंट कोट्यासाठी किंवा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम महाराष्ट्रातल्या आत्ता सध्याच्या दोन हजार पंचवीससाठी सुद्धा आपल्याकडे रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू आहे. तुम्ही आपल्याकडे जॉईन होऊ शकता. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. दिवाळीच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ. आजचा हा दिवस आणि इथून पुढे संपूर्ण तुमचं आयुष्य सुंदर, आरोग्यमय आणि <clears throat> अगदी संपन्न असं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.